हा बघा इकडे सुशांत, हा बघा काय करतोयस रे, व्हिडिओ करतोय?
होय, पावसाचा आनंद येतोय.
पावसाचा आनंद तिथनंच खिडकीतनं बघा.
गरमागरम चहा पितोय.
पाय टाक <laughs> सावकाश. हे बघा. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो आपण आता सड्यावरती आलोय. हा बघा तन्मय पण आहे माझ्याबरोबर. त्याला सुरुवात झालीच आहे, पण 2 दिवस ऊन होतं आणि आज बघा किती परत जोर काढला पावसाने. आणि त्या दिवशी बघितलं असाल म्हणजे गेल्या व्हिडिओमध्ये तर पूर्ण पाणी आटलं होतं आणि मळींमधलं, तर आता परत भरलेलं आहे. म्हणून म्हटलं एक व्लॉग शूट करूया. आणि आज सकाळपासून पावसाने भरपूरच जोर काढला नाही, अजिबात थांबत नाहीये. हे बघा इकडे पण परत पाणी भरलं आणि मळ्या पण पूर्ण सगळ्या फुल झाल्या बघा. हो एकदम फुल झाल्या ना.
होय.
तर त्या दिवशी आलो होतो आम्ही लावणी करायला, पण पाऊसच नव्हता, पाणीच नव्हतं, त्याच्यामुळे आपल्याला करायला भेटले नाही. त्यामुळे पूर्ण भात लावणीला थांबलं होतं काम. हे बघा मळ्या बघा पूर्ण पॅक झाल्या. त्या दिवशी या पूर्ण रिकामी झाल्या होत्या, तर परत फुल झाल्या.
नाही, सकाळी लावली तिकडे.
हा झाली लावलात की?
तिकडे लावली थोडी. नाही, आज लावायची आहे, आता नाही लावणार. आज तर नाही ना. नाही जायचं तिकडे.
मग काल तिकडे भात लावून आलात काय?
आज लावली सकाळी.
आज सकाळी लावलात. आज सकाळी पण पाऊस मारणार होता, पण
पण लावली.
आज परत मळ्या फुल झाल्या सगळ्या. होय, 2 दिवस ऊन पडला तेवढा आता सगळं हे करतोय. चला आपण तिकडे जाऊया, तुम्हाला दाखवतो तिकडे मळी किती फुल झाली आहे. तर त्या दिवशी बघितलं असाल तुम्ही तर जेमतेम कमीच पाणी होतं तिकडे पण आता फुल बघा किती झाले. चला दाखवतो तिकडे तुम्हाला.
बघा तन्मय. बहुतेक आज पण भात लावणी होत नाही असं वाटतंय, कारण पावसाचा खूप जोर आहे आणि मेन दाड पण काढायच्यात. जेवढ्या काढलेल्या होत्या भाताची रोपं तेवढी त्या साईडला त्यांनी लावलं नाही, त्याच्यामुळे तिकडे झाड नाही आहेत लावायला, त्याच्यामुळे आज ते काढतायत फक्त झाड. आणि या साईडला बघा ही चिखलवणी चालू आहे, इकडे भात लावणी चालू आहे. चला दाखवतोय बघा, पूर्ण पॅक. जे किती पाऊस पडलाय बघा. आपण इथेच आलेलो परवाच्या दिवशी. बघ मळी बघ एवढ्या फुल झाल्या आहेत. भात लावलेला आहे की नाही समजतच नाही बघा. साईडला आहे ना हा बघा हा चढाव आहे आणि इकडच्या साईडला आहे ना पूर्ण खड्डा बाजू आहे, त्याच्यामुळे ना इकडे पाणी खूप भरतं. त्याच्यामुळे बघा फुल झालेत मळ्या या. हा बघा मित्र, हे बघा पाणी बघा इथे किती भरतं. तर मग उभा राहा रे इथे. बघा इथे नांगरणी पण केलेली नाही आहे, तरी इथे पाणी बघा किती भरलेलं आहे. हा बघा इथे ट्रॅक्टर ठेवलेला आहे. तर मग उतरतोयस पाय टाक <laughs> चौघाट. हे बघा तन्मयच्या म्हटलं तर गुडघ्यापर्यंत आलं पाणी. पुढे तर बघू शकत नाही, जाऊ शकत नाही, कारण फुल पॅक झालं असेल. ढोपराच्या वरती येईल पाणी तिथपर्यंत तिथे, कारण तिथे थोडा खड्डा आहे त्याच्यामुळे. हा बघा ट्रॅक्टर, इकडे चिखलवणी चालू आहे.
थोडा पाणी सटलंय.
ते दाड काढतायत आताचे रोप, आणि त्याच्यानंतर इकडे लावणीला सुरुवात होईल. हे बघा पाणी भरलं आणि तिकडे.
हो, पाणी भरलंय. पाणी फुल असं.
फुल झालाय पूर्ण, ढोपरापर्यंत येतंय पाणी.
अजून वाढेल बघ.
हो, पाऊस पडला तर अजून वाढाय, अजून भरलाय नाही तेवढा.
जाम भरतंय पाणी.
तो आपण आता घरी आलेलो आहे आणि पाऊस बघा किती पडतोय, हा बघा. तर मित्र, भात लावणीचं आहे ना काम थोडं थांबलेलं आहे, कारण त्या साईडला खूप पाणी भरलंय, त्याच्यामुळे तिथे भात लावू शकत नाही. कारण ढोपरांच्या वरती पाणी तिथे खोल आहे, एवढी खोल तिथे पाणी भरलेलं आहे, त्याच्यामुळे तिथे भात लावू शकत नाही. त्याच्यामुळे पूर्ण दाढ आहे ना ती काढली जाते आहे तिथली. आणि त्याच्यानंतर उद्या पाणी म्हणजे पाऊस थोडा कमी झाल्यानंतर तिकडे आपण भात लावणीला जाणारच आहोत. तर आता आपण घरी आलोय आणि नदीत जातोय, कारण आपल्या नदीला पूर आलाय. कारण पाऊस इतका असल्यामुळे ना नदीचं पाणी खूप वाढलेलं आहे. तर तिकडेच जातो, तुम्हाला पण दाखवतो. तर चला जाऊया नदीत. तर मित्र, हे बघा आपली विहीर. बघा, पाणी बघा कुठपर्यंत आलंय. तर चला जाऊया. बघा, आलेलो आपण नदीच्या इथे.
ते बघा तिकडे झाड पडलंय, ते कापतायत. हे बघा. तर बघू शकता आपल्या पुलावरती आलोय आपण नदीच्या. आणि हे बघा पाणी बघा किती भरलंय. हे बघा इथे आपण काल गेलो होतो मासे पकडण्यासाठी, तर तिथे उभे होतो आणि तिथे पूर्णपणे आता फुल पाणी भरलेलं आहे, बघू शकता. तर तन्मय, तुम्ही त्या दिवशी किती नारळ पकडलात? 30 नारळ पकडला.
तिकडे.
हा, पहिला पूर आला होता तेव्हा, पहिला जेव्हा पाणी भरलं होतं ना तेव्हा तन्मय आणि आलेला मासे हे पकडायला, नारळ पकडायला. नारळ खूप वाहून जात होते, अडकलेले असतात ना वरच्या साईडला, त्याच्यामुळे ते 30 एक नारळ पकडले. आणि परवाच्या दिवशी शॉर्ट्स टाकले होते मी, तर तेव्हा पण पकडला नाही 10 एक नारळ. हे बघा. तर चला जाऊया परत घरी आपल्या. वारा पण सुटलाय. चले. हा.
आणि हा इकडे मी तिकडे बघतोय मस्त.
बाजूला. हा बघा इकडे सुशांत, हा बघा काय करतोय रे, व्हिडिओ करतोय.
होय, पावसाचा आनंद येतोय.
पावसाचा आनंद तिथनच खिडकीतनं बघा.
गरमागरम चहा पितोय. कुठे गेला?
दिसत नाहीस तो. हा आता दिसलास.
कुठे गेला?
नदीत गेलेलो.
नारळ भरपूर आहेत ना गाडी.
हो अरे नारळ नाही, पाणी आड झालाय.
तर नारळ काढायला आहे.
कुठे? चल जाऊया नारळ काढाय.
एक नारळ नाही आम्हाला दिसला. जुवा बांधला इकडं गाडी.
तर आज सुशांत आता मुंबईत जाणार होता, पण मुंबई कॅन्सल झाली त्याची, कारण सगळ्या ट्रेनच आहेत ना बंद झाल्या, कारण पाणी खूप आहे, पाऊस खूप आहे, त्याच्यामुळे ट्रेन बंद झाल्या आहेत. तर मित्र तुम्ही पण कुठे जात असाल तर काळजी घ्या स्वतःची, गरज असेल तरच बाहेर पडा, नाहीतर जास्त बाहेर पडू नका. तर मित्र आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो मेन म्हणजे काळजी घ्या आपली. तर भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.